सदा आर्जवी प्रीय जो सर्व लोकी, सदा सर्वदा सत्यवादी विवेकी, न बोले कदा मिथ्य वाचा त्रिवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. श्रीराम. कायम खरं बोलणारा, सत्याच्या वाटेनं चालणारा श्रीरामांचा खरा भक्त आहे. खरं तेच बोलणं आणि सत्याच्या खऱ्याच्या वाटेवरून चालणं अवघड असलं तरीही तसंच वागलं पाहिजे असा आग्रह समर्थांचा कायमच आहे. नेहमी खरं बोलण्याचा फायदा सर्वांनाच होतो. खोटं बोलण्याचा मोठा तोटा म्हणजे आपण काय बोललो हे लक्षात ठेवावं लागतं आणि एक खोटं लपवण्यासाठी शंभर खोट्या गोष्टी सांगाव्या लागतात. मग आता खऱ्या गोष्टीची वाट कोणती, रस्ता कोणता? तर जी गोष्ट करताना आपल्याला कोणाची भीती वाटत नाही, आपल्याला कोणी बघत आहे का अशी मनात शंका येत नाही, ती प्रत्येक गोष्ट खरी. रस्त्याने गाडी चालवताना पोलीस नाहीये, पोलीस बघत नाहीत, मग खुशाल सिग्नल तोडून जाणे हा चुकीचा खोटा मार्ग आहे. कोणी पकडत नाही म्हणून हेल्मेट न घालताच वाहन चालवणे हे योग्य नव्हे. नियमांचे पालन करणे हा खऱ्याचा मार्ग आहे. यात सत्याच्या मार्गाने जाणारा व कायम खरं बोलणाराच श्रीरामांचा आवडता भक्त होतो. पण जगात वावरताना काही वेळा कोणाच्या तरी भल्यासाठी चांगलं व्हावं म्हणून खोटं बोललं जातं. आता बघ, सारखं आईस्क्रीम खाऊ नकोस, सर्दी होईल असं सांगूनही तुम्ही मुली ऐकत नाहीत. मग सरळ आई सांगते, आईस्क्रीम संपलंय, आता दोन दिवसांनी आणूया. खरं तर हे खोटंच झालं, पण ते तुमच्या चांगल्यासाठीच आहे ना. आणखी एक गंमत सांगते. कायम खरंच बोलण्यासाठी प्रसिद्ध असणारा युधिष्ठिर, जो धर्मराज या नावानेही ओळखला जातो, महायुद्धात द्रोणाचार्यांचा पराभव होतच नव्हता आणि तसा पराभव होणे तर आवश्यक होते. म्हणून द्रोणाचार्यांना ऐकू जाईल इतक्या हळू आवाजात अश्वत्थामा पडला असे युधिष्ठिराने बोलायचे ठरवले. नाईलाज म्हणून तो तयारही झाला. अश्वत्थामा म्हणजे आपला मुलगा असं समजून द्रोणाचार्य हातातले धनुष्यबाण खाली ठेवतील आणि मग त्यांचा पराभव करणं सहज शक्य होईल असा डाव रचला जातो. ठरल्याप्रमाणे युधिष्ठिर म्हणतो, अश्वत्थामा पडला, नरो वा कुंजरो वा. हे ऐकताच द्रोणांनी शस्त्र खाली ठेवले. खरं तर युधिष्ठिर अर्धच खरं बोलला. तो काय म्हणाला, नरो वा कुंजरो वा म्हणजे माणूस किंवा हत्ती. खरं तर युद्धात अश्वत्थामा नावाच्या हत्तीला मारलेले असतं. मात्र या खोटं बोलण्याची शिक्षा धर्मराजाला मिळाली. जमिनीपासून कायम चार बोटे उंचावरून चालणारा त्याचा रथ तो अर्धसत्य बोलताच जमिनीवर आदळला. त्यामुळेच कायम सत्याच्याच मार्गावरून चाला, त्यासाठी सत्यवचनी श्रीरामांचा आदर्श ठेवा, त्यांचेच नाव घेत राहा असं समर्थ सांगतात. जय जय रघुवीर समर्थ.